कोकणात रिफायनरी प्रकल्प झाला तर त्याचा फायदा महाराष्ट्राला होणार आहे. हा प्रकल्प कोकण किनारपट्टीवरच होऊ शकतो, राज्यात अन्यत्र होणं शक्य नाही. त्यामुळे प्रकल्पासाठी निश्चित केलेल्या गावांमधील स्थानिक जनतेशी राज्यकर्त्यांनी संवाद साधला पाहिजे असं सांगत राष्ट्रवादी प्रकल्पाच्या बाजूनं असल्याचं खासदार तटकरे यांनी सांगितलंय.
रिफायनरीचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर परत चर्चेत आलाय. राष्ट्रवादीची पहिली भूमिका होती ती आजही आहे.
एक असं आहे की ती आजही आहे. शेवटी मधल्या कालावधीमध्ये <clears throat> petroleum आणि नॅचरल गॅस स्टँडिंग कमिटीचा अध्यक्ष झाल्यावर या खात्याचे मंत्री महोदयांची सुद्धा माझी भेट झाली. हरदीप सिंग पुरी, धर्मेंद्र प्रधान या खात्याचे मंत्री होते, त्यांची भेट झाली. त्यांचं असं म्हणणं आहे की रिफायनरी महाराष्ट्रामध्ये आली तर महाराष्ट्राला त्याचा फायदा होऊ शकतो, पण शेवटी ती रिफायनरी येऊ शकते आपल्या या पट्ट्यामध्येच. बाकी महाराष्ट्रातल्या इतर कुठल्याही भागामध्ये रिफायनरीला पोषक अशा पद्धतीचं तर ते डेस्टिनेशन नसल्यामुळे ती येऊ शकते इकडे. शेवटी इथल्या जनतेने हे आपल्याला ठरवणं आवश्यक आहे. राज्यकर्त्यांनी त्या बाबतीमध्ये पुन्हा एकदा जनतेजवळ संवाद करून आपण नेमकं काय करू शकतो त्याचा विचार करण्याची गरज आहे.
रिफायनरीचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर परत चर्चेत आलाय. राष्ट्रवादीची पहिली भूमिका होती ती आजही आहे.
एक असं आहे की ती आजही आहे. शेवटी मधल्या कालावधीमध्ये <clears throat> petroleum आणि नॅचरल गॅस स्टँडिंग कमिटीचा अध्यक्ष झाल्यावर या खात्याचे मंत्री महोदयांची सुद्धा माझी भेट झाली. हरदीप सिंग पुरी, धर्मेंद्र प्रधान या खात्याचे मंत्री होते, त्यांची भेट झाली. त्यांचं असं म्हणणं आहे की रिफायनरी महाराष्ट्रामध्ये आली तर महाराष्ट्राला त्याचा फायदा होऊ शकतो, पण शेवटी ती रिफायनरी येऊ शकते आपल्या या पट्ट्यामध्येच. बाकी महाराष्ट्रातल्या इतर कुठल्याही भागामध्ये रिफायनरीला पोषक अशा पद्धतीचं तर ते डेस्टिनेशन नसल्यामुळे ती येऊ शकते इकडे. शेवटी इथल्या जनतेने हे आपल्याला ठरवणं आवश्यक आहे. राज्यकर्त्यांनी त्या बाबतीमध्ये पुन्हा एकदा जनतेजवळ संवाद करून आपण नेमकं काय करू शकतो त्याचा विचार करण्याची गरज आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.